Kala Darpan News.
इचलकरंजी गिरीभ्रमण संघटनेची विविध किल्ल्यांवर पदभ्रमंती. सालाबादप्रमाणे इचलकरंजी गिरीभ्रमण संघटनेच्या वतीने यावर्षी सुद्धा विविध गड किल्ल्यांवर पदभ्रमंती मोहीम राबवली. या मोहिमेत कल्याणगड, साखरगड, वर्धनगड, महिमागड, पांडवगड, वैराटगड या किल्ल्यांना भेटी देतानाच त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम घेण्यात आली. साहस हा पाया, निसर्ग रक्षण हेच ध्येय, हाच उद्देश ठेवून गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी धडपडणारी संघटना म्हणून इचलकरंजी गिरीभ्रमण संघटना कार्य करीत आहे. या संघटनेला दरवर्षी शिवराज्याभिषेक दिनी रायगडावर फडकवला जाणाऱ्या भगव्या ध्वजाचा मान मिळालेला आहे. गत अनेक वर्षांपासून अखंडितपणे दरवर्षी मोठ्या प्रमाणात या संघटनेच्या वतीने पन्हाळा पावनखिंड मोहीम आयोजित केली जाते. तर दरवर्षी दिवाळी सुट्टीत संघटनेच्या वतीने पदाधिकारी व हौशी गिर्यारोहकांची गडकिल्ल्यांवर पदभ्रमंती मोहीम केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गड किल्ल्यांना भेटी देऊन तेथील माहिती सर्वांना देण्यासह त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम हाती घेतली जाते. त्यानुसार यंदाच्या सुट्टीत कल्याणगड, साखरगड, वर्धनगड, महिमागड, महिमानगड, पांडवगड, वैराटगड या किल्ल्यांवर पदभ्रमंती करण्यात आल्या. या मोहिमेत सुनील कोठावळे, राजेंद्र ढपाले, गजानन पारणे, विजय कोपार्डे, तुकाराम जांभळे यांच्यासह पदाधिकारी व हौशी गिर्यारोहक सहभागी झाले होते. या मोहिमेसाठी सचिन कांबळे, धर्मदास मोटे, रंजन रेडेकर व संघटनेचे सहकार्य लाभले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.